सांगणार आहेस? आणि कसली संधी हवी आहे का तुला? अरे अख्खं आयुष्य दिलं होतं ना मी तुला, तो अपराध होता माझा. आणि संधी मागतेस, काय चूक होती माझी सांग? तुझ्यावर प्रेम केला हा गुन्हा होता की तुला कोठीवरून या घरात बायको म्हणून आणलं हा अपराध केला होता मी? अरे तुझ्या कपाळावर पवित्र असा कुंकवाचा टिळा लावून या समाजात मानाचं स्थान दिलं, ही चूक होती माझी. माझं चुकलंय का? तुझ्या या जहरी सौंदर्यावर मी फिदा झालोय आणि त्याचा फायदा घेऊन तू तुझ्या ताटाखालचं मांजर बनविलंस. मी तुझ्या मतानुसार वागत गेलो आणि त्याचाच फायदा घेऊन माझ्या जन्मदात्या आई वडिलांना या घराबाहेर बाहेर काढण्यास तू भाग पाडलास. अरे त्या त्या निरपराध जीवांना तडपडत तडपडत रस्त्यावर मरावं लागलं, याला कारण फक्त तू. का हे सगळं करताना तुझ्या मनात जरा देखील विचार आला नाही? माझ्या प्रेमाचा जरा देखील विचार करू शकली नाहीस. आणि तू करणार तरी का ग? कारण तुझ्या नजरेत तू केलेल्या फसव्या प्रेमाचा रंग उडाला होता ना. अगं या नोकर चाकर आणि गजबजलेल्या बंगल्याची राणी बनविलं होतं मी तुला, पण तुला या ऐश्वर्य संपन्न बंगल्याचा वीट आला होता. कारण तुला हवी होती तीच तीच कोठी आणि त्याच कोठीवरील तो घुंगरांचा आवाज, त्याच कोठीवरील तो मिरमिरत्या दिव्याचा प्रकाश आणि त्याच कोठीवर प्रत्येक रात्री नवीन नवीन तरुणांसाठी सजविलेली सेज. जायचं आहे तुला त्याच कोठीवर, बंधन मुक्त व्हायचं आहे ना माझ्या विवाह बंधनातून. जा जा कजरी, तू आजपासून स्वतंत्र आहेस. आज मी माझ्या विवाह बंधनातून तुला बंधन मुक्त करतो. कजरी, तुझं आणि माझं नातं कायमच संपलंय. जा, जा चालती हो त्या कोठीवर आणि त्या तुझ्या या गंध्या नालीच्या किड्याला घेऊन जा तुझ्या कोठीवर.
बस बस करण बाबा, यानंतर एक शब्द जरी बोललास ना मी विसरून जाईल मी कोबरा आहे म्हणून. आणि हा कोबरा एखाद्या माणसाच्या आयुष्यात डंक जेव्हा मारते ना त्याला पाणी सुद्धा पिऊ देत नाही. आणि परत तू तीच चूक करतोयस जी चूक तुझ्या बापाने केली होती. काय म्हणालास? हा हा गंधानालीतील किडा. पण याच गंधानालीतील किडाला भेटण्यासाठी तू त्या गंधानालेकाच येत होतास आणि परत तू तीच चूक करतोयस. तुला एक गोष्ट बजाव सांगतो, तुला एक गोष्ट बजावून सांगतोय, त्या माझ्या कोठीवर या या महिलेला स्पर्श करणारा पहिला आणि शेवटचा पुरुष तू होतास आणि परत पुन्हा चूक करतोयस. अरे मी कोबरा कोबरा, मी मला ठरवलं ना, या क्षणी आत्ता मी तुझा मुर्दा पाडू शकतो.
काय बोलतोय तू? अरे करण माझा पती आहे आणि माझ्या पती विरुद्ध कुणाचीही वाईट नजर देखील मी खपून घेणार नाही. आणि मी पत्नी आहे त्याची.
वा वा कजरे वा, पत्नी औरत चोरो, हे कजरे, हे सगळं काही संपून जात जेव्हा एखादी बाई एखाद्या कोठीचं उंबरठा ओलांडते तेव्हा. म्हणून म्हणतो आता इथं थांबायचं नाही, चाल माझ्यासोबत.
दादा, कुठे नेणार आहेस रे मला तू? पुन्हा त्या कोठीवर? बघ, करणच्या नावाचं मंगळसूत्र आहे माझ्या गळ्यात. अरे ज्या दिवशी करण सोबत माझं लग्न झालं ना, त्याच दिवशी त्या कोठीशी असलेलं नातं संपलंय रे माझं. आता हे माझं घर आहे, करण माझा पती आहे आणि मी माझ्या पतीला आणि माझ्या घराला सोडून कुठेच जाणार नाही.
का जाणार नाही सांग ना ग, का जाणार नाहीस?
तुझा
अरे या घरात राहण्यासाठी काय शिल्लक ठेवलायस ग तू?
करण,
विश्वासघात केलास ग तू माझा, माझ्या प्रेमाचा आणि माझ्या कुटुंबियांचा. आणि सगळं करून परत याच घरात राहण्याची अभिलाषा बाळगते आहेस. म्हणून तुला परत सांगतोय, माझं मात भडकण्याच्या आत या घरातून चालती हो, नाही तर धक्के मारून हाकलून देईन या घरातून.
करण, थांब. काय चालू आहेस तू? हे बघ, कजरी कुठेही जाणार नाही, ते इथेच राहणार. अरे ती तुझी बायको आहे, देवा ब्राह्मणाच्या साक्षीत तू तिच्याशी लग्न केलंयस ना? मग कजरी शांत, कुठेच जाऊ नको, इथेच राहायचं तुला. हा?
ए कजरे, ये इनका झमेला छोड़ और तू चल मेरे साथ.
मी या घराचा उंबरठा ओलांडून आले, ती या घरातून जाण्यासाठी नाही रे. आणि जिवंतपणे तर मी या घरातून कधीच जाणार नाही. ज्याही दिवशी या घरातून जाईल ना, माझा प्रेम.
बरोबर बरोबर बोललेस, तू जिवंतपणी या घरातून जाणार नाही, आत्ता जाईल तुझा प्राण.
दादा,
ए बेवड्या साल्या, तू कशाला आला सीता?
हो, मी बेवळाचा, मी बेवळाचा, पण हा डाव जरी तुझा असेल पण धागा मात्र मी आहे, विसरू नकोस.
ए, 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 तुला प्रत्येक कामाचे मी पैसे मोजले.
हो दिलेत ना, दिलेत पैसे, काय फुकट दिलेत? ही सौंदर्याची खान, मंजिरीबाईची मुलगी, चंद्रकांत श्रीमंताची भाची दिली, ते काय फुकट नाही दिली.
आणि तुला सांगतो, फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी जंगलाच्या रस्त्याने जात होतो तर मला रस्त्यात नवजात बाळ दिसला. तो बाळ कुणाचा आहे म्हणून मी इकडे तिकडे शोधाशोध केली तर दूरवर मला मंजिरीताई धावत जाताना दिसल्या. मी त्याच्या मागे धावलो, मी त्याच्या मागे धावलो, पण तेवढ्यात त्यांनी विहिरीत उडी घेतली. मी खूप वाचवण्याचा प्रयत्न केला पण नाही वाचवू शकलो. मग त्या बाळाचं काय करायचं, त्या लेकीचं काय करायचं म्हणून मी तिला आपल्या घरी घेऊन गेलो आणि पैशाच्या लालसेपोटी तीच मुलगी मी तुला दिली. जर खोटं वाटत असेल ना, हे बघ, त्या बाळाजवळ हा नेकलेस आणि हा साडीचा पदर भरून ठेवला होता.
अरे पण हे सारं काही आधी का सांगितलं नाही? अरे आज तो नेकलेस मी माझ्या मंजिरीला दिला होता. हीच ती साडी मी माझ्या मंजिरीसाठी घेतली होती. आणि त्या दिवशी हीच साडी नेसून माझी मंजिरी माझ्या समोर आणि मला म्हणाली,
रसिक, रसिक, चाल आपण दूर कुठेतरी पळून जाऊ आणि आणि लग्न करू, कारण माझ्या भावाने तुला जीवे मारण्याचा कट रचलाय. कदाचित कदाचित त्याने पाठवलेले गुंड इथे सुद्धा आहेत. माझ्या उदरात वाढत असणाऱ्या बाळाची काळजी वाटते रे. तुझं काही बरं वाईट झालं तर आपल्या बाळाचं पितृछत्र हरणार.
आणि त्याच वेळेस माझ्या मंजिरीच्या उदरात कळा येऊ लागल्या. मी तिला दवाखान्यात नेणार. ज्या रस्त्याने मी निघालो त्या रस्त्यात त्या गुंडाने आम्हाला पकडलं. त्या गुंडांना घाबरून आम्ही जंगलाच्या दिशेनं पळालो. पण ते गुंड जंगलात सुद्धा आले आणि त्या जंगलात मला खूप मारला, खूप मारला. आणि त्या क्षणी त्या माझ्या बाळाचा जन्म झाला. कदाचित कदाचित माझ्या मंजिरीला वाटलं असेल की हे माझं मारणं बघून माझ्या बाळाला सुद्धा मारून टाकतील, म्हणून माझी मंजिरी माझ्या पासून दूर गेली. पण जाताना जाताना मला म्हणाली,
पण रसिक पळ, स्वतःची काळजी करू नकोस. रसिक पळ, स्वतःचा जीव वाचव. रसिक, रसिक पळ, तुला आपल्या बाळाची शपथ.
मंजिरी, मंजिरी थांब. कदाचित कदाचित माझी मंजिरी मला सोडून गेली नसती, माझ्यापासून दूर गेली नसती तर आज या जगात माझ्या समोर उभी असती. पण पण माझ्या माझ्या मंजिरीची मुलगी म्हणजे कजरी, म्हणजे मी मी आहे कजरीचा बाप. म्हणजे कजरी, कजरी मी तुझा बाप आहे. तू आहेस माझी मुलगी. नाही नाही, मी तुझा बाप होऊ शकत नाही, नाही होऊ शकत मी तुझा बाप, कारण मी तर या कलियुगातील सैतान आहे, सैतान. कारण खोल दरीत फेकल्या गेलो, तिथून कसा बसा वाचलो आणि रस्त्यानं चालत जात होतो. रस्त्यानं चालत जात असताना रस्त्यात मला लक्ष्मी अम्मा मिळाली. तिनेच मला हे रूप दिलं, जगायला शिकवलं, चालायला शिकवलं. कदाचित तिच्या सोबतीनं राहून तिचीच भाषा सुद्धा मला काही प्रमाणात अवगत झाली. पण या सैतानाने काय केलं? अरे संपत्तीसाठी, प्रॉपर्टीसाठी, फक्त पैशासाठी सर्वात आधी खून त्या लक्ष्मी अम्माचाच. कारण मला हवा होता पैसा आणि सूड घ्यायचा होता त्या चंद्रकांत श्रीमंतचा. म्हणून सुडानं पेटून उठलो. मग मी तुझा बाप कसा असू शकतो? नाही, मी तुझा बाप होऊ शकत नाही, कारण या जगात कोणता असा बाप असेल की तो स्वतःच्याच मुलीला, स्वतःच्या काळजाच्या तुकड्याला त्या तशा नरकात ढकलेल. नाही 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 पोरी, नाही, मी तुझा बाप नाही तर मी सैतान आहे, सैतान.
मिस्टर कोबरा उर्फ रसिक, मी CID inspector Abhijit Kadam. तुम्ही आताच दिलेल्या कबुली जबाबावरून लक्ष्मी अम्माच्या खुना प्रकरणी तसेच अनेक मुलींना वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त केल्याबद्दल मी तुम्हाला अटक करतो. You are under arrest. हवालदार भोजराज, यांना गाडीत टाका.
करण बाबू, करण बाबू, माफ करा मला. खरंच मी गुन्हेगार आहे, कारण सुळानं पेटून उठलो आणि हे सगळे कार्य माझ्या हाताने करपले. पण खरंच सांगतोय करण बाबू, यात माझी मुलगी कजरी, तिचा काही दोष नाही. मोठ्या मनानं तिचा स्वीकार करा. विनंती करतोय तुम्हाला मी, तिला तुमच्या पदरात घ्या. कजरी, कजरी, मी तुझा स्वतःचा बाप असून सुद्धा तुझा बाप बनू शकलो नाही पोरी. खरंच खरंच माफ कर मला. आणि जप तुझ्या संसाराला, तुझ्या कुटुंबाला. गुन्हेगार आहे पोरी मी तुझा.
कारण रसिक जो बोलला त्याचे शब्द न शब्द खरे आहेत. खरंच त्यावेळी जर तुझ्या बाबांनी मंजिरीताईचं ऐकलं असतं आणि मंजिरीताईचं लग्न रसिकसोबत लावून दिलं असतं तर कदाचित कजरीच्या आयुष्यात जे काही घडलं ते कधीच घडलं नसतं. पण बाळा, अरे कजरी परकी नाही आहे, तुझ्या मंजिरी आत्याची मुलगी आहे. तेव्हा तिच्या माती कुंकवाचा टिळा लावून तिचा स्वीकार कर.
वाट दुःखाची संपली, वाट दुःखाची संपली, दिन झाला सोनियाचा. वाट दुःखाची संपली, दिन आला सोनियाचा. सुखी संसारा फुलवू, सुखी संसारा फुलवू, मळा फुलला प्रीतीचा. सुखी संसार फुल.